नमस्कार, शारदास किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहोत. आधी कधीही खाल्ली नसन अशी फ्लावरची मस्त काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहोत. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी मसाला काढून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. डाळ घेतलेली आहे थोडीशी, एक कांदा गॅसवर भाजून परत तेलामध्ये भाजून घेतलेला आहे आणि शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची. तर याच्यामध्ये तुम्ही कमी जादा प्रमाण करू शकता. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायची भाजी, मसाल्याचं प्रमाण कमी जादा करू शकता. हे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी टाकून वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथं एक कढई ठेवून घेतली मी गॅसवर. आता आपण भाजी फोडणी टाकूया. तर 1.5 चमचा मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं का एक छोटंसं टमाटर कट करून घेतलं होतं बारीक बारीक, ते टाकून द्यायचं. टमाटे टाकल्यामुळं खूप छान होती ही भाजी, तर नक्कीच बनवून बघा. तर टमाटर आहे ना थोडं तळू द्यायचं आहे तेलामध्ये व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा मटण मसाला. बास, याच्या व्यतिरिक्त कोणतेही मसाले टाकायचे नाही आपल्याला. थोडे 2 मिनटं परतून घ्यायचे. नंतर आपल्याला फ्लावर धुवून टाकायचा आहे. इथे एक पाव फ्लावर घेतलेला आहे मी आणि फ्लावर एकदम स्वच्छ होता, त्यामुळं त्याला उकळून घ्यायचं काही गरज पडली नाही. जर खराब फ्लावर असेल तर तुम्ही त्याला गरम पाण्यामध्ये एक 5 मिनटं उकळून घ्यायचं आणि मगच टाकायचा. मी याला साध्या गरम पाण्यामध्ये धुवून टाकलेला आहे. आता आपण ह्या मसाल्यामध्ये 2-3 मिनटं परतून घेऊया फ्लावर चांगला. बघू शकता तुम्ही. आता चवीनुसार मीठ टाकून देऊ, आणखीन छान परतला जातो आणि चव पण छान येते. असा अधूनमधून हलवत राहायचं, खाली चिटकणार नाही, म्हणजे जळणार नाही खाली. फ्लावर चांगला परतला का त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे. ते वाटण काही तळत बसायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण ते सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि मस्त एक वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, पण ही भाजी खूपच टेस्टी होती खायला. आता आपल्याला हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण पाणी टाकूया आणि इथं कोमट पाण्याचा वापर केलेला आहे मी. काळ्या भाजीला कधी बी थोडं कोमट पाणी वापरायचं किंवा गरम पाणी वापरायचं. चव जशाला तशीच राहते, चव निघून जात नाही, खूप छान होते. आता पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जादा करू शकता. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही घट पातळ अनुसार बनवू शकता. तर हे बघा अशा पद्धतीनं केलेले आहे. आता उकळल्याच्या नंतर ती आणखीन घट्ट होते. आता आपल्याला 10, 12, 15 मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे. कधीच्याला लक्षात ठेवायचं, भाजी एक उकळी येऊस तर फुल गॅस ठेवायचा, त्यानंतर कमी करायचा. कमी गॅसवरच भाजी उकळू द्यायची, म्हणजे छान होते भाजी. आजच्या भाजीला आपल्याला तरी बिरी काहीच केलेलं नाही, अशी साधी सिंपल मस्त भाजी बनवलेली आहे आपण फ्लावरची. ही भाजी अगदी नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागं टाकते. बघा आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.